जवळ. आबा, आपण पुन्हा एकदा नगरसेवक झालेला आहे, विजयाचा गुलाल उधळलेला आहे. प्रभाग क्रमांक 16च्या जनतेने पुन्हा एकदा आपल्याला नगरसेवक म्हणून स्वीकार केलेला आहे, काय सांगाल?
भारतीय जनता पार्टीने ज्या दिवशी मला उमेदवारी दिली त्या दिवसापासून माझ्या सर्व कार्यकर्त्यांनी मनापासून काम केलं. हा विजय हा माझ्या कार्यकर्त्यांचा विजय आहे. कार्यकर्त्यांनी जे अहोरात्र प्रयत्न केले, घरोघरी जाऊन लोकांना पटवून सांगितलं आणि मागच्या वेळेला ज्या वेळेला 2017ला मी निवडून आलो, निवडून आल्यानंतर भारतीय जनता पार्टीने मला भरपूर पदं दिली. स्टँडिंग कमिटी असेल, शिक्षण समिती असेल, त्याच्या माध्यमातून मी प्रभाग क्रमांक 23मध्ये त्यावेळेचा 23, आत्ताचा 16, 60 कोटीची कामं केली. ती कामं करत असताना ई लर्निंग असेल, सेमी इंग्लिश स्कूल असेल, दवाखाना असेल, अग्निशामक आहे, वारकरी भवन आहे, भारत माता स्मारक आहे, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले स्मारक आहे, शहीद भगतसिंग स्मारक आहे, राजमाता चं स्मारक आहे, 2 उद्यान, 2 क्रीडांगण, अशी भरपूर कामं त्या मी केली आणि माझ्या कामाच्या जीवावर आणि माझ्या कार्यकर्त्यांच्या जीवावर मी या ठिकाणी नगरसेवक म्हणून निवडून आलेलो आहे.
आबा, पुढची वाटचाल कशा पद्धती असणार आहे, काय सांगा?
हा जो प्रभाग क्रमांक नवीन 16 आहे, हो प्रभाग पुणे शहरामध्ये 1 नंबरचा प्रभाग करण्याचा मी प्रयत्न करणार आहे. वाहतुकीचा प्रश्न असेल, पाण्याचा प्रश्न असेल, हा प्रश्न सोडवण्यासाठी मी प्रयत्न करणार आहे.
भाजप कुठेतरी सत्तेकडे वाटचाल करत आहे, पुण्यात सत्ता स्थापन करण्याचा संकेत मिळत आहे, याबद्दल काय सांगाल?
भाजपचं जे सत्तेकडे वाटचाल करत आहे, कारण केंद्रामध्ये राज्यामध्ये सरकार असल्यामुळे इथं सुद्धा पुणे महानगरपालिकेमध्ये भारतीय जनता पार्टीचं सत्ता येणं गरजेचं होतं आणि भाजप आता त्या सत्तेकडे वाटचाल करतोय. भारतीय जनता पार्टीचाच महापौर होणार आहे आणि त्या माध्यमातून भरपूर राहिलेली विकास कामे मी या ठिकाणी करणार आहे.
धन्यवाद.